नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या ह्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता इथे ही पाण्याची टाकी आहे तिथे बसलेली आहे. ही पाण्याची टाकी ना आतमध्ये खूप शेवाळ आलेला आहे आणि हा शेवाळ आहे ना म्हणजे ही जी शेवाळी असते ना निसर्गाची, ती नसून मातीची शेवाळी आहे. तर ही सगळी शेवाळी आता साफ करणार आहे. तर साफ केल्यानंतर मग जी शेवाळी जमा होईल ती गवताची शेवाळी असेल, म्हणजे हिरवी शेवाळी असेल. ही सगळी मातीची शेवाळी आहे ना हंड्यात पण येते आणि पाण्याची टेस्ट पण बिघडते. पाण्याची टेस्ट तशी बऱ्यापैकी बरोबर आहे, पण म्हटलं ही आता लास्ट टाईम मेमध्ये आली होती तेव्हा साफ करून गेली होती हा सगळं आजूबाजूचा परिसर आणि टाकी. तर म्हटलं आत्ता पण ही मातीची शेवाळी आहे, जरा साफ करूया म्हणजे वाहत्या पाण्याने ती निघून जाईल. आणि इकडे सूर्य महाराज उगवलेले आहेत. पाणी बघा कसं एकदम काचेसारखं चमकत आहे. पाणी असताना कधीही आम्ही टाकीत उतरलेली नाही आहे बरं, आणि <laughs> साफ पण नाही केलेली पाणी असताना, हां सुकी असताना केलेली आहे.
सापाची मेन आहे ही. म्हणजे साप आहे इथे, ते तर माहितीच आहे, खूप आधीपासून आहे. हे बघा, जेव्हा पाणी हलवलं ना इकडून साईडने निघाली, म्हणून निघाली बाहेर. मला सापाची भीती वाटते, म्हणजे चावेल ह्या दृष्टिकोनाने नाही, बट त्याचं शरीर बघून <laughs> थोडंसं विचित्र वाटतं. तर ही सापाची मेन आहे, टाकून देऊया इकडे. तर हा सगळा गाळ आहे ना इकडून बाहेर पडेल. इथून पाणी पास होत आहे ना, ते बघा तिकडून साईडने पाणी निवळत चाललं, म्हणजे ते साईडने सगळे झरे आहेत असे, तिन्ही चारी साईडने झरे आहेत. पाणी जायला इथे एक मोठा होल ठेवलेला आहे, बट पाऊस पडला की जास्त ओव्हरफ्लो झाला की इकडून पाणी जातं. सापाची मेन दिसल्याबरोबर मला आधी वाटलं की साप आहे की काय, पण म्हटलं शा साप एवढ्या शांत बसणार नाही. नंतर पाहिली ती मेन होती, हां म्हणून निघाली बाहेर. हां, छान वाटत आहे. इकडे बघा, पूर्ण आता ऊन गेलेला आहे निघून आणि एखादा काळा ढग आलेला आहे, कदाचित पाऊस येईल. हे बघा, पाणी तिकडून एकदम आता स्वच्छ होत चाललं. तिथून झरे आहेत साईडने सगळे, तिकडे पण आहेत. हा पाणी इकडून इकडून सगळीकडून बाहेर येत आहे. इथे पण थोडासा तुकडा पडला आहे. आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि व्हिडिओ सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन नक्की प्रेस प्रेस करा, म्हणजे माझे जे पण नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.